कथा छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या भूमीत असंख्य वीर जन्म जन्मले, पण त्यामध्ये सर्वश्रेष्ठ नाव जर घ्यायचं झालं तर ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्य या संकल्पने संकल्पनेचं बीज त्यांनी पेरली आणि प्रत्यक्षात एक हिंदवी साम्राज्य उभा केलं. बालपण शिवाजी महाराजांचा ज जन्म एकोणीसशे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे आदिलशहातील सरदार होते, तर आई जिजाबाई या धार्मिक, पराक्रमी आणि अत्यंत दूरदृष्टी असलेल्या माता होत्या. लहानपणापासूनच जिजाबाईंना शिवबांना रामायण, महाभारत, भागवत, संत वाङ्मय अशा ग्रंथातील कथा सांगून धर्म, सत्य, शौर्य आणि न्याय याची शिक शिकवण दिली. शिवबांच्या अंगी लहानपणापासूनच शौर्याचे बी बीज दिसत होते. ते खेळताना देखील किल्ले जिंकणे, मावळे तयार करणे आणि न्यायाने राज्य करणे हेच खेळ खेळायचे. बालपणापासून त्यांचा सहवास दादोजी कोंडदेव यांच्यासारख्या गुरुजनांना लाभला. दाजो दादोजी कोंडदेव यांनी त्यांना शस्त्रविद्या, घोडेस्वारी, युद्धतंत्र आणि प्रशासन या सर्व गोष्टींमध्ये प्रवीण केले. तरुण होताच शिवबांना परकीय सत्तेखाली जगणं असह्य झालं. मोगल, आदिलशाही, निजामशाही या परकीय सत्ता लोकांवर अन्याय करत होत्या. गावोगावी लुटमार, जकात, शेतकऱ्यांवर अन्याय आणि धर्मावर आघात होत होते. हे सर्व बघून शिवबांनी रायरेश्वर मंदिरात आपल्या मावळ्यांसमेत हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. हीच त्यांच्या महान कार्याची सुरुवात ठरली. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे शेहेचाळीसच्या सुमारास त्यांनी स्वराज्य स्थापनेची पहिली पायरी उचलली. तोरणा किल्ला त्यांनी बुद्धी आणि शौर्याच्या बळावर हस्तगत केला. नंतर चंदनवंदन, पुरंदर, रोहिडखोर, सिंहगड असे अनेक किल्ले एकामागून एक जिंकले. शिवबांचा दरारा मावळ्यात पसरला. शिवबांचा वाढता प्रवाह बघून आदिलशहाला चिंता वाटू लागली. त्याने आपल्या सत्ताधारी सरदार अफजलखानाला शिवबाचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवले. अफजलखान धूर्त आणि बलाढ्य होता. त्याने कपटाने शिवबांना मारण्याचा डाव रचला. पण जिजामातेच्या आशीर्वादाने आणि स्वबुद्धीने शिवबांनी प्राणरक्षण केले. प्रतापगडाच्या पायथ्याशी सोळाशे एकोणसाठ साली शिवबांनी वाघनखे आणि भालेच्या जोरावर अफजलखानाचा वध केला. ही घटना स्वराज्याच्या इतिहासातील एक सुर सुर सुवर्णक्षण ठरली. शिवबाच्या प पराक्रमाने मोगल बादशहा औरंग औरंगजेबही संतप्त झाला. त्याने आपला मामा शाहिस्तेखानाला दक्षिणेत पाठवले. शाहिस्तेखान पुण्यात लाल महालात तळ ठोकून बसला. पण शिवबांनी आपल्या चपळ बुद्धीने आणि धाडसाने थेट लाल महालात घुसून शाहिस्तेखानाच्या हातावर घाव घातला. शाहिस्तेखान थरथर कापून पळून गेला. पण पराक्रमामुळे शिवबांचा लौकिक देशभर गाजला. मोगल साम्राज्याच्या संपत्तीचा मुख्य स्रोत असलेला सुरत शहर शिवबांनी सोळाशे चौसष्ट साली धाडसाने जिंकले. त्यांनी शहरे लुटले, पण गरीब स्त्रिया, मंदिर, मशीद यांना हात लावला नाही. शिवबांनी दाखवून दिलं की ते लुटमार करणारे नव्हते, तर अन्याय संपत्तीवर प्रहार करणारे आहेत. मोगल बादशहाने शिवबांना आग्र्याला आमंत्रण दिलं. मग तिथे त्यांचा अपमान करण्यात आला आणि कैदेत ठेवले. मात्र शिवबांनी आपली चतुराई वापरून कैदेतून सुटका केली. फळांच्या टोपल्यात आणि साधूंच्या वेशात बाहेर पडून ते सुरक्षितपणे महाराष्ट्रात परतले. हा पराक्रम मोगल साम्राज्यासाठी मोठा धक्का होता. सर्व पराक्रम आणि मोहीम यशस्वी झाल्यानंतर सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा सोहळा दैदिप्यमान होता. स्वराज्य आता केवळ स्वप्न नव्हते, तर प्रत्यक्षात साकारलेले साम्राज्य होते. शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याला धर्म, न्याय, समानता आणि कल्याण कल्याणकारी नीतीवर उभारले. शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धेच नव्हते, तर उत्तम प्रशासकही होते. अष्टप्रधान मंडळ तयार करून त्यांनी राजकारभार व्यवस्थित चालवला. शेतकऱ्यांसाठी न्याय्य करव्यवस्था राबवली. गड-किल्ल्यांची सशक्त रचना केली. आरमार, नौदल उभारून समुद्रकिनारी किल्ले बांधले. सिद्दी, पोर्तुगीज, डच, इंग्रज यांना त्यांनी आव्हान दिले. स्त्रियांना स्त्रियांचा मान राखणं, प्रजेला न्याय मिळवून देणे हे त्यांचं शिवाजी महाराजांच्या आयुष्य आयुष्यभर प्रजेच्या हितासाठी हितासाठी संघर्ष केला. तीन एप्रिल एकोणीसशे सा ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर त्यांचे निधन झाले. त्यावेळेस महाराष्ट्र दुःख दुःखात बुडाला. पण त्यांनी निर्माण केलेली स्वराज्याची मशाल पुढे संभाजी महाराज आणि इतर मराठा सरदारांनी तेजाने जिवंत ठेवली. शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित नव्हते, ते संपूर्ण भारतासाठी प्रेरणादायी स्थान आहेत. त्यांनी शिकवून दिलं की अन्यायाविरुद्ध उठाव करायला हवा, प्रजेचे राज्य प्रजेच्याच हातात आहे असायला हवे आणि राष्ट्र, धर्म, संस्कृती यांच्या रक्षणासाठी आवश्यक तेवढा संघर्ष करावा..